माझ्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर जर हसू येत असेल तर केवढी गंमत आहे माझ्याबरोबर सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येतात आपण फक्त गावाचं पाणी आरोग्य शाळा याच्याबद्दल बोलतोय तसं नाही आहे चंद्रकांत त्याच्या पलीकडचं काम तू कुठलं केलेलं आहेस प्रत्येक जाती धर्माची आणि लोक तिथे तू एकत्र करून त्यांच्यातलं तू एकोपा ठेवला आहेस ना सगळ्याच गोष्टी ह्या केवळ आर्थिक असतात असं नाही सगळ्यात महत्वाची गोष्ट सामाजिक आताची जी तेड आहे प्रत्येक तुझी जात कुठली माझी कुठली तुझा धर्म कुठला याच्यामध्ये जे प्रत्येक जण काही राजकारणी असतील आपला स्वार्थ साधण्यासाठी करत असतील पण मला असं वाटतं की आम्ही एकच आहोत ही जी धारणा आहे निढळ पॅटर्न मध्ये फक्त केवळ गावाचा विकास आहे यात बाकीच्या तीन गोष्टी पुरता मर्यादित मला वाटत नाही या सगळ्या लोकांना तू एकत्र एक बांधून ठेवलेला आहेस नाठाळ मंडळी तिथे नाहीयेत अशातला भाग नाही मग अशा मी तुला विचारलं की तो रस्ता बंद केला होता एक माणसाने तिथली जागा माझ्या याच्यातून मी देणार नाही मी त्याला पण विचारलं म्हटलं चंद्रकांत तो रस्ता झाला का हो हो दिला त्याने तो करायला दिला छोट्या छोट्या गोष्टी असतात पण जो संयम म्हणजे तू त्या खुर्चीवर बसलेला होतास तेव्हा सुद्धा मी ज्यावेळी तुला भेटायला आलो होतो कुणाला तरी फोन करून मी सहज पटकन माझं काम करून घेणं त्यापेक्षा तुझ्याकडे येऊन तुला सांगून हात जोडून ते काम जर होत असेल माझा एक फोन त्याच्यात एक माझ असतो अरे जर हे करतो का ते आम्ही सिनेमात करून न लावू तो आवाज पण इथे मी सामान्य आहे ही धारणा मी कधी विसरलो मी सामान्य असं ही ताकद आहे खूप मी सामान्य आहे असा मला अतिशय आनंद आहे अभिमान आहे मला कोणीही बॉडीगार्ड लागत नाही खरं सांगतो तुम्ही सगळे माझे बॉडीगार्ड मला कोण त्रास देणार आहे माझ्या मागे पुढे कोणी लागाय असायची काही गरज नाही आहे आमचा एक आत्ता मी ज्या नटाबरोबर काम करतो तुम्ही इतके साधे कसे असता म्हटलं साधे कसलं देवानं इतकं काहीतरी दिलेलं आहे नाही तुमचे कपडे अरे म्हटले सगळ्यात महाग कपडे आहेत खादी आहे ही याच्यापेक्षा म्हटलं महा कपडे नाही आहेत हे रोज धुवावे लागतात तुझ्या जीन्स सारखे नाही महिन्याभरानंतर <laughs> आणि इतकं भरभरून दिलंय तर त्यातलं माझ सगळंच माझं नाही आहे ना एक दाणा पेरल्यानंतर हजार दाणे कणसाला येतात एका दाण्याचं आपण दहा घेऊ त्यातले शंभर घेऊ बाकीचं देऊन टाकूया ना लागत नाहीत रे एवढे तुझी निष्ठा कशामध्ये मला वाटते की जे सातत्य आहे ना एक तर पहिल्यांदा तुला चिडता येत नाही ते माझ्या अगदी विरोधी आहे माझं इतकं टाळक जातो बरं मला सगळंच मुखवत आहे ना रे बर ते सगळ्या सार्वजनिक ठिकाणी वापरलं की तो मग गुन्हा आहे आणि अनावधानानं आणि त्या सगळ्या ह्याच्यातून ते, ते वापरलं जातं काही वेळ आणतो सुद्धा मी आणि मग नंतर मग ते माफी मागावी लागते आणि मी मागतो सुद्धा पण हे असं तुझं निढळचं जे काम करत असताना तू जो संयम बाळगलेला आहेसविचारी लोक तुझी जमा केलेली आहेस त्याच्यानंतर इतकं एकेचाळीस वर्ष एक आयुष्य गेलं किरे जवळजवळ पाहून आयुष्य गेलं आत्ता मी यांना म्हणताना मग कशी म्हटलं की गावामध्ये हॉटेल्स येता कामा नाहीत गावामध्ये कसं तिथेच माझ्या बाजूला माझ्या घराच्या बाजूला एखाद दोन खोल्या बांधायच्या गावात कोणी आला प्रत्येकाने एका खोलीची दोन खोल्यांची आपली जशी जागा असेल तशी सोय करावी आणि तिथे त्यांनी राहावं आपल्या घरातला म्हणून राहावं जाताना त्यांनी काय जे तुम्हाला माझ्या मगदुराप्रमाणे मी तुम्हाला ते पैसे देन किंवा तुम्ही सांगाल ते घरचं अन्न आहे तुम्ही मगाशी म्हटलात फाईव्ह स्टार पेक्षा चाल अरे फाईव्ह स्टार घरच्या आई बाकीच्या सगळे इन्ग्रेडियंट्स तुमचे सगळ्यात वस्तू तु टाकते ना हॉटेलमधल्या आता पण ती प्रेम टाकते ना ते नाही ना हॉटेलमध्ये मिळत ते कुठून आणणार तुम्ही बाकी सगळं टाकलं वडापाव मध्ये तुम्ही आपली गाडीवरचा सगळा घेतला पण आई करते तो आहा आपण तो जरा तर त्यामुळे ती जी निष्ठेनं तू ते करत राहिलास सातत्यानं त्याच्यात तुझा जे प्रेम होतं तुझ्या मुलावर तुझ्या घरच्यांवर तुझ्या आई वडिलांवर जितकं प्रेम केलं तितकंच त्या सभोवताला सगळ्याच ह्याच्यावर केलं असतो त्यामुळे ही सगळी मंडळी जी आली आहेत ही उगाच नाही आलेली दोन वाजून गेलेले आहेत अडीच वाजले भुकेलेली आहेत सगळी पण तरी सुद्धा ती येतात ती त्या प्रेमापोटी आणि ह्याची नाही किंमत करतायत प्रत्येकाचं समृद्धीची व्याख्या मगाशी मी म्हटलं ना समृद्धीची व्याख्या प्रत्येकाची वेगळी आहे माझ्याकडे किती कोटी आहेत हा महत्वाचा मुद्दाच नाही होते मला काय करायचंय तुम्हाला काय संबंध आहे त्या कोटीशी माझा तुमचं नातं कुठलं आहे मी ज्यावेळी नट म्हणून इथे काम करतो आता सुद्धा मी मागाशी आल्यानंतर हे पाहिल्यानंतर मला सगळं तेच आठवलं इथे उभा राहून मी असं बोलायचो नमस्कार अण्णासाहेब मी गुलाबराव जाधव असं मी पुरुष मधलं माझं सुरू व्हायचं मग मी इथे असायचो मी असं मला हे असं उगाच यायचं आखाड्यामध्ये आणि कुस्ती न खेळता जायचं तस चाललेलं आहे पण ही कुस्ती जास्त माझा बरं वाटतंय तुझ्या बरोबर हा परफॉर्मन्स नाही इथे आपण एकदम पूर्णपणे मी जसा आहे तसा तुमच्या समोर असायला पाहिजे थोडीशी झाली फजिती माझीच मंडळी त्यांच्या समोर झाली काय बिघडलं आपलीच मंडळी आलेली आहेत छान आहे की कौतुक समारंभ करत असताना मला नेहमीच असं वाटतं बरं मग अशी तू माझं इतकं कौतुक केलंस तिथे ना ना नाना ना, ना। ना, हा नाही आहे मकरंद आहे आमची सगळी जी टीम आहे ती सगळ्यात आम्ही मुळचे चेहरे म्हणून आमचं तुम्ही नाव घेता आमचा गणेश थोरात म्हणून मुलगा केवढं काम करतो आणि नेहमी पुढची पिढी तयार करायला पाहिजे चंद्रकांत आपण इथे कायमस्वरूपी नसणार आहोत नवीन चंद्रकांत तयार करण्याची तुझी जबाबदारी आहे आणि ती तू करतोयस नाही करत आहे हे चंद्रकांतच उदो उदो नाही कामाचा उदो उदो व्हायला पाहिजे तुझा सत्कार करून तू त्याचा प्रणेता आहेस मुख्य आहेस तू सुरू केलेस म्हणून पण ही अशी रीघ लागली पाहिजे माने तुझ्या तुझ्या बाजूला अजून खूप लोक असायला पाहिजे एका पुरतं हे मर्यादित राहता का म्हणे हे गुणिले व्हायचे आणि सरते शेवटी आपण येताना ना मी नेहमी म्हणतो की आपण एक रेग घेऊन येतो ती रेग त्याच्यावर दुसरी आपण फक्त एकच रेग मारायची असते मग ते अधिक होत आणि ते थोडं वाकडं केलं की गुणिले होत तर त्यामुळे आपण कमवायची फक्त एक रेग आहे ती अशी ठेवली की अधिक झालं आडवी केली की गुणिले झालं ते गुणिले तू केलंस आणि मग नंतर किती रेघा पाहिजे तेवढ्या आत्ता हा पॅटर्न तुला खरं सांगतो ज्यावेळी राबवला जाईल ना हा महाराष्ट्रापुरता मर्यादित नाहीये आम्ही गावाखेड्यामध्ये जातो म्हणजे आम्ही काही उपकार करत नाही मी तर अतिशय स्वार्थी माणूस आहे मला तिथली सुखदुःख पाहायचे असतात नट म्हणून ज्यावेळी मी इथून काम करत असतो त्यावेळी मला वेगवेगळी सुख आणि वेगवेगळी दुःख तुम्हाला दाखवायचे आहेत वेगवेगळ्या भूमिकेद्वारे आणि त्याच्यासाठी मला ती गोळा करायला पाहिजे तरी मला जायला पाहिजे हा वेगळा हा वेगळा हा वेगळा प्रत्येक जण वेगळा ते वेगळेपण मला माझ्या इथल्या भूमिकामधून दाखवायला पाहिजे सतत सतत त्यानं तुम्हाला नवीन दुःखांचा शोध घ्यायला पाहिजे ती दुःख तू शोधलीस ती दुःख निवारण करण्याचा प्रयत्न केलास आणि मग ते निढळ होतं त्याचं बरं ते निढळ पुरतं मर्यादित राहत नाही मग तुला अजून गावं पाहिजेत मग अजून तीस गावं मग ती तुझ्याकडे उरतात सगळ्या त्या निकषामधून मग ती पंधरा उरली मग त्यातले कोणतरी येतात ते सांगतात नाही आमचं सा गाव असं झालेलं आहे आणि अशा पद्धतीने चाललेलं आहे तेवढा आनंद आहे रे गावातल्या कुठल्या मुलाचं आपलं अपत्यच पहिलं आलं पाहिजे असं नाही सगळीच जर माझीच अपत्य वाटायला लागली मला माझी मुलं आहेत तुझं काय केलं तू चार भिंती पुरतं तुझं कुटुंब मर्यादित ठेवलं नाहीस तुझं कुटुंब तू भिंती पाडल्यास आणि सगळंच गाव तुझं कुटुंब केलंस त्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे ती भिंती पाडण्याची आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये कुवत आहे पण आपण ते करत नाही आहोत आपण आपल्यापुरते मर्यादित राहतोय तेवढा जरा गोंधळ आहे तो नाही प्रत्येकाला शक्य आहे आमच्या कुठल्या तरी एखादा बेसावत क्षणी नाम फाउंडेशनची सुरुवात झालेली तो क्षण बेसावतच होता आम्ही सगळी सगळ्याच गोष्टी करतो आम्ही आम्हाला व्यसन नाही आहेत का आम्हाला ही व्यसन आहेत आम्हाला ही सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो पण त्यातून जर का एखाद्या क्षणी तुम्हाला ती गोष्ट दिसत असेल की अरे बापरे ही विसंगती समाजामध्ये आहे ती मला दूर करता येईल का असा मनात नुसता विचार येणं सुद्धा खूप आहे आणि तो चुकून कुठेतरी आला अनवधानानं आणि त्यातून नाम फाउंडेशन सुरू झालं मकरंद सारखा अतिशय सेन्सिटिव्ह म्हणून तो मुळचा मराठवाड्यातला त्यामुळे हे सतत का आणि आता गंमत अशी आहे मगाशी तुम्ही सांगितलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं सा, आपल्याबरोबर एमओयू यू झालेलं आहे आणि टाटा मोटर्स त्यामुळे महाराष्ट्रापुरतं मर्यादित जे काम होतं ते भारतभर चाललेलं आहे जिथे जिथे टाटांच्या कंपनीज आहेत त्या प्रत्येक स्टेटमध्ये प्रत्येक राज्यामध्ये ते काम चाललंय गंमत येते मस्त वाटतो आता काश्मीरला गेल्यानंतर इथं झब्बा आणि घालून घुडघुडी भरली रे पहिल्यांदा मी तुला खरं सांगतो गोंधळ म्हणंतर मग आपण तिथं घेतली विकत म्हणे नागपूरला गेलेला असताना सुद्धा किंवा दिल्लीला गेलेला असताना मग गडकरी साहेबांनी त्यांचा कोट दिला मला तो घाल दिला नाही मी परत ठेवलाय माझ्याकडे <laughs> पण ही गंमत कशी आपल्याला आपला वेश असा परदेशी गेल्यानंतर सुद्धा मला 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 हे कम्फर्टेबल वाटतं मला मी याच्यामध्ये अतिशय छान आहे बरं वाटत मला आणि माझे आई वडील हे असेच गावरान माझ्या वडिलांचा असाच ड्रेस कुठला तरी मला कुठेतरी माझ्याच वडिलांबरोबर मी चालत असल्यासारखा वाटत बरं वाटतं मला आनंद आहे <laughs> काय आणि मला सतत तुम्हाला खरं सांगतो की मला माझ्यापेक्षा वडील असलेले म्हणजे मी माझ्या आई वडिलांना सगळ्या वृद्ध मंडळींमध्ये मी माझे आई वडील शोधत असो त्यामुळे अगदी अतिशय ताठर असलेला मी अशी कोणी वयोवृद्ध दिसले की मी पटकन वागतो मला माहिती नाही मला पटकन माझी आई दिसते माझे वडील दिसतात आणि मला असं वाटतं हे संस्कार जे आहेत ना ते आपल्या गावातले कुठेतरी ते तिथलेच शहरामध्ये तुम्ही खरंच राहू नका हो शहरामध्ये श्वास घेता येत नाही मी सगळं सोडून मी आता गावात गेलेलो आहे कुठेतरी आमच्या तिथे डोंज्याला राहतोय मी शिवगडाच्या पायथ्याला शहरामध्ये ज्यावेळी तुम्ही दहा श्वास घेता तिथं एक घेतलेला पुरतो इतकं प्रदूषण आहे इतकं काय नको वाटतं आणि सरते शेवटी काय स्क्वेअर फीटमध्ये राहतो आपण एवढे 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 आम्ही तिथं मी नेहमी म्हणतो की आमच्याकडे भिंती नाहीत आमच्याकडे डोंगर आहे इकडे डोंगर इकडे डोंगर इकडे डोंगर आहे मध्ये आम्ही राहतो कसा आनंद नाही मिळणार कसे नाही अमिताभ बच्चन त्या दिवशी बोलत होते की हे सगळं सोडून तुम्ही तिथे का गेला म्हटलं तुम्ही तिथे या म्हणजे मी का गेलो हे तुम्हाला कळेल कारण तुम्हाला माहितीच नाही तुमच्याकडे सगळं आहे पण काय नाही आहे ते मिलता, मिलता, तुम्हाला माहिती नाही कारण ते तुमच्याकडे आहे ते सगळं नाही आहे आम्हाला सगळं म्हणजे आम्हाला नुसतं निसर्ग नाही मिळत श्वास नाही मिळत आम्हाला माणसं मिळतात जनावरं मिळतात माझ्याकडे दहा गाई आहेत दोन बैल आहेत सहा कुत्री आहेत आणि नुसतं परिसर नुसतं हिरवं गार आहे परवा मी तुला अगदी अक्षरशः घरामध्ये नवीन मूल जन्माल्यासारखं बोर घेतली आणि त्याला तीन इंची पाणी लागलो अरे मी केवढा हरकलो होतो वा आता माझा आनंद त्यात आहे मी नवीन गाडी घेतली याच्यामध्ये नाहीये म्हणजे आहे त्याचं काही आहे अशातला भाग नाही पण मला हे आवडत आहे मला कोणतरी मध्ये रस्त्यामध्ये भांडणं चालली असेल तर मी गाडी थांबवतो उतरतो काय चाललंय रे कशाबाई वाटतंय काय होतं विचारतो हनुबाद पण हे मला करावं असं वाटतं कारण ती मला माझी मुलं वाटतात ते सगळं माझं वाटतं माझ्या परिसरामध्ये असं का चाललंय हे सतत मला वाटणं एक तर मुळामध्ये मी अतिशय वांड वृत्ती होती लहानपणी होती म्हणजे आहे तर ती गेली नाही ती राहिली तो वांडपणा चॅनलाइज झाला म्हणून तू चंद्रकांत झालास तू काही कमी वांड होतास का ए चंदू असं आई बाबा म्हणायचं की नाही पण त्या चंदूचा आपली प्रत्येक गोष्ट एकदा चॅनलाइज झाली ना किती छान होते ऊर्जा खेळ म्हणजे ते शेवटी काय आहे तुमची ती ऊर्जा चॅनलाइज झाली म्हणून मग तो भाला फेकतो आणि आपल्याला गोल्ड मेडल मिळतं पण ती जर का नाही ना कोपऱ्यावर उभा राहिला आता तो मग बोमला ना मग काय हा आमचं ते बस्त्याव म्हणून आमचे ख्रिश्चन होते आमच्या वडिलांचे मित्र ते साला म्हणजे नाही सुधरू साला तू नाही सुधरू या बत्तीसून त्या मारून तुरा पाडू साला तू नाही सुधरू म्हणजे काय नाही या बत्तीसून त्या बत्तीशी रस्त्यावर फिरणार शिटी मारून तुरा पाडू म्हणजे मोठा कोंबडा बांधणार साला तू नाही सुधरू असं त्यांची एक पद्धत होती बोलायची रस्त्यावर ना जात असताना तुम्ही नुसतं एक माझी बहीण जात असेल आणि जर त्याची कोणी टिंगल केली तर मी कस असा जातो कुणाचीही बहीण असेल ना तरी तसे जा त्या दिवशी तुम्हाला आपण खरे पुरुष काय होते याचा साक्षात्कार होतो <laughs> कुणाची असो कोणाच्या हातात चाकू असेल अगदी मोठा तलवार असेल समोर ज्याच्या हातामध्ये शस्त्र असतो तो, तो सगळ्यात नेभळट आणि शंड असतो हे लक्षात ठेवा त्याला भिडायची ताकद ठेवा काय करणार हात उचले पर्यंत आपल्याकडे काय हात नाही का असा एकच फाटका मारायचा की पाडला पाहिजे दुसरा फाटका मारायची वेळच येता कामा नये स्वतः मी काय आहे आपल्यामध्ये हो ही सगळी ऊर्जा आहे ताकद आहे तो माणूस वापरतो आपण वापरत नाही मग तो चंद्रकांत पॅटर्न होतो पॅटर्न काय पॅटर्न म्हणजे काय आमचा सुद्धा मारामारीचा तो पॅटर्नच हो आहे हो ना असं मारायचं मग असं मारायचं मारायचं सगळे पॅटर्न हा पॅटर्न तुझा लोक लोकहितासाठी तू वापरतोयस आणि मीच खरं सांगतो हे अभ्यासक्रमाला लावलं पाहिजे पुस्तक आणि हे जा मी तुला वाचल्यानंतर सुद्धा बोललो होतो की हे अभ्यासक्रमाला लागलं पाहिजे एक माणूस शून्यातून काय सुरू करू शकतो आणि हे आपण सगळे करू शकतोय बरं आपल्या सगळ्यांना ही ताकद आहे फक्त ती वापरायची माझ्या घराच्या पलीकडे आम्ही काय असतं हातातला आहे काय रे असा माईक असेल तर देना तुम्हाला खरं सांगतो आम्ही नाटकामध्ये काम करत असताना मी आता इथे बोलत असताना तुमचे चेहरे पाहतो तुमचे डोळे पाहतोय तुमच्याकडे बोलत असताना मला असं थँक्यू थँक्यू तर असं बोलत असताना मला तुमच्याकडे पाहता येतं बोलता येतं मी नाना आहे पण आता इथे बोलत असताना जरा व्हॉल्यूम द्या रे हां नाटकामध्ये काम करत असताना म्हणजे महासागर करत असताना किंवा काय इथे एक अदृश्य भिंत असते तुम्ही तिकीट काढून आलेले असा आणि मी एक वेगळी भूमिका करत असतो ज्यावेळी नट म्हणून मला ही भिंत पाडता येते आणि तुमच्यापर्यंत पोहोचता येतं त्यावेळी तुम्ही म्हणता अरे किती छान काम केलं प्रत्येक नटामध्ये किंवा प्रत्येक कि वाक्यामध्ये प् इथे आपण ज्यावेळी बोलत असताना आपण बोलत असताना ते तुमची ही जी भिंत आहे ती काढून टाकायची म्हणजे मी आता आर्मीच्या ह्याच्यामध्ये गेलेलं असतो ना मी इथे बसतो मी तिथे बसत नाही आय लेवलवर बसायचं आणि तुमच्याशी बोलायचं त्यांना ते छान एक तर माझी ती खुर्ची आहे ती पहिले मायनस होते ते गेल्यानंतर मी इथून पटकन कनेक्ट होतो आणि मग मग सगळे छान मग मध्ये मी उतरतो मी ह्याच्यामधून जातो मग त्यांच्याशी मी बोलत जातो दुसरा एक माईक माझ्या हातात घेतो तुम्हाला काही प्रश्न विचारायचा का कारण मी सर्वज्ञ नाही यावं मला काही सगळं कळतं अशातला भाग नाही कदाचित तुमच्या प्रश्नामधून माझ्या उणीवा मला कळतील आणि हे शोधत बसायचं आपण परिपूर्ण कधीच होऊ शकत नाही माझ्यातल्या उणीवा मी फक्त कमी करण्यासाठी प्रयत्न करायचं तू त्या पूर्ण काढून टाकल्यास आणि अजून त्याच्या पलीकडे काय करू शकतोस ते करतोयस आणि हे प्रत्येकाने प्रत्येकाने नुसतं लिहायचं आणि पुस्तक लिहिलं म्हणे तुझं काम संपलं नाही तुला ह्यातून काय घेता असेल तेही करतो तू म्हणत असताना मागाशी ज्यावेळी सांगत होतास की तु, तुला बोलता येत नव्हतं तू इतका भारावल्यासारखा बोलत होतास ते सगळ्यात चांगलं भाषण आहे त्यांना काय वाटेल किंवा मला काय वाटेल किंवा कोणा तुला जे सव लहान मुलासारखं असावं रे छान सुंदर फर्स्ट क्लास कोण काय बोलतो याचा जर विचार करत राहिलो ना जगणं कठीण आहे सुरुवात केलीस त्यावेळी तू काय होतास आज तुझ्याबद्दल आक्षेप आहे फळं नाही आणलीस तो, तो आमच्यासाठी पण तरी सुद्धा हरकत नाही तो म्हटला मी बँगलोरून आलोय आहे त्यामुळे पहिला प्रश्न तू कसा आहेस हा सुद्धा नाही मी विचारला अरे फळ काय आणली आहेस का, का तू आपण खरंच एकमेकांना खूप काही देऊ शकतो आपण ते देत राहिलं पाहिजे आणि ही देण्या घेण्याची जी वृत्ती होती सोळाव्या शतकात तू उदाहरण दिलंस सोळाव्या शतकामध्ये आम्ही इतके प्रगल्भ होता आज का नाही कारण आमची वृत्ती संकुचित झाली त्या संकुचित वृत्तीला कुठेतरी अशी वाचा अशी फोडून टाकलं त्याने आणि त्याच्या पलीकडे कुठेतरी जाऊ मग तो चंद्रकांत दळवी झाला तर हे असं आपण प्रत्येक जण दळवी होण्याचा प्रयत्न करूया आपल्या प्रत्येकामध्ये एक दळवी दड़्ण दडलाय त्याला जरा मोठा करूया आणि चंद्रकांत आपण आता वेगवेगळे काम करतोय हा आपण जर का नाम फाउंडेशन माध्यमातून गावाची ही वॉटर कन्झर्वेशनची जी कामं आहेत ती आमच्यावर सोपव ती आपण करूया त्यातून लोकसहभाग जो आहे आपण आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट ते सगळं देत आहे तर त्यामुळे टाटा मोटर्स महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि नाम फाउंडेशन ह्याच्या माध्यमातून आपण अजून मोठ्या प्रमाणावर त्याचं वॉटर कन्झर्वेशन काम करू मग अशी जलतारा कोण बोललं हा जलताराचा पण खूप फायदा होतोय बरं काही नाही सहा बाय सहा बाय सहा एवढाच खड्डा आहे मोठमोठे दगड टाकायचे किडे मुंग्या मुं पाली साप सगळं तिथे राहतं ते फार महत्वाचं आहेत आपल्या जमिनीसाठी त्यामुळे त्या जिथे उतार आहे त्या ठिकाणी तो घ्यायचा खड्डा मला सुद्धा हे कसं कळलं मी जाऊन जाऊन सगळ्या ठिकाणी मी सुद्धा अडाणीच होतो माझं सुद्धा मर्यादित होतं आमचं कसं होतं की नटमंडळी म्हणून तुम्ही आमच्यावर का कौतुकाचा वर्षाव करता मला कळत नाही आम्ही पाठ करतो कुठेतरी लेखकाने लिहिलेलं आहे अडा घडा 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 बोल सगळ्यांना येतं ते बोलताना मी नेहमी म्हणतो की मग मला मग आपण ओम भुवस्व हे म्हणा जितेंद्र धर्मपर हा स्वाध्याय निरता हा सुची। अल्ला ला इला इला पाठ करून बोलू शकता आत्मसात करता आत्म का माझ्या आतमध्ये त्या झिरपतात का ह्या गोष्टी ज्यावेळी झिरपायला लागतात ना त्यावेळी मग तुझ्यासारखी माणसं तयार होतात तुझ्यासारखी होतात तुझ्यासारखी होतात त्या झिरपल्या पाहिजे तो ओलावा तुझा वरवरचा नाहीये कपड्यापुरता नाही तो आतमध्ये पूर्णपणे तू असा आर्द्र आहेस ना त्याची गंमत आहे तेव्हा तू होतोस अशा माणसांचं तुला खर सांगतो ना मग मी तुझ्यामध्ये माझा भाऊही पाहतो आई पाहतो वडीलही पाहतो सगळंच असं म्हणून एक असं काहीतरी छान होतं मग त्याला तुम्ही मॉडेल वगैरे काही म्हणा फार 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 काहीतरी दिलेला आहेस तू समाजाला एक सेवानिवृत्त झाल्यानंतर तू त्याच्यात दुप्पट काम करायला लागलेला आहेस आणि हे तुलाही शक्य आहे तुलाही शक्य आहे शासकीय ह्याच्यामध्ये असल्यानंतर त्यातले खास खळले तुम्हाला माहिती आहेत ना आम्हाला माहिती नाही पण तुम्हाला खरंच सांगतो आत्ता असलेले सगळे कलेक्टर्स जे आहेत शासकीय ह्याच्यामधली ही नवीन जी मुलं आहेत इतकं भन्नाट काम करतायत कुठेही एक पैशाचा कुठे अपहार नाही भ्रष्टाचार नाही आता राम आपला नवल किशोर राम पुन्हा आलाय ना इथे मला त्यावेळी तो ज्यावेळी भेटला होता औरंगाबादला त्यावेळी कलेक्टर होता तिथे मीटिंगला कलेक्टर येणार आहेत असं सा मला सांगितलं होतं आणि मग तिथे माझं मी बोलत होतो असं बोलल्यानंतर म्हटलं अरे अजून तुमचे कलेक्टर नाही आले तर तिथे एक एवढासा उंचीनं आणि धुळीनं माखलेला माणूस बसला होता तो मुलगा आणि उभा राहिला म्हणला मी कलेक्टर म्हटलं तू कलेक्टर तो म्हणला नाही तिथे गाडी नव्हती आणि इथे पोचायचं होतं ते वेळेवर म्हणून मोटरसायकलवर मागे बसून आलो त्यामुळे धुळीनं माखलोय असली मुलं कलेक्टर अजून काय लागतं आपल्याला तो जुना सगळा पॅटर्न आहे तो गेला हा नवीन पॅटर्न आहे ही नवीन कलेक्टर सगळे सगळी फार सुंदर मुलं आहेत आपला हा धुड्डी सुद्धा काय आहे ते मी त्याला पहिल्यांदा भेटलो होतो ते आपले एकनाथ शिंदेच्या गावाला तिथे ज्यावेळी तिथं एक्सकवन चालू होतं आपल्या कोयनेच्या मागच्या बाजूला फार चांगली मुलं आहेत फार चांगली मुलं आहेत त्यामुळे सगळं निराशाजनक नाही आणि सगळं बाकीचं निराशाजनक असलं तरी सुद्धा अशी माणसं आहेत तर ही जशी आहेत तशी आपण सगळे होऊया आणि हे होणं आपल्याला शक्य आहे केवळ त्यांचे सत्कार करून आपण गप्प बसायचं नाही एवढं लक्षात ठेवा आपण आपण सुद्धा त्यातून काहीतरी करत राहूया नाम हे नाना पाटेकर किंवा मकरंदा अनासपुरे नाही आमची अख्खी टीम जी आहे त्या सगळ्यांनी मिळून ते केलेलं आहे त्यामुळे ते श्रेय कधीही आम्हाला केवळ देऊ नका आम्ही नाम मात्र आहोत तिथे ओके आणि आता खरं सांगू का म्हणजे भूक लागली आहे किंवा अशात न तुम्ही थकलेले आहात आणि याच्यानंतर पुन्हा मी आज जाऊन पुन्हा बडबड बडबड काढणार आहे कॅमेरा समोर त्यामुळे पुन्हा तुम्ही इथे आल्याबद्दल मी धन्यवाद नाही म्हणणार तुम्ही खूप काहीतरी घेऊन जाता इथून अशा माणसाबरोबर आपल्याला इतका वेळ घालवता आला आणि त्याच्या कामाची आपल्याला जाणीव झाली फक्त ती आतमध्ये जरा झिरपली तर जास्त बरं होईल तुम्हाला सगळ्यांचे आभार नाना तू छान बोललास बरं का मी मुद्दाम ते तुझ्या हस्ते केलं तो म्हणला नानांच्या हस्ते म्हणून मी तुला बोलवलं ये बाबा तू दाबते भेटूया आपण पुन्हा चांगलं चांगलं काहीतरी छान काम करत राहूया एज्युकेशन आणि मेडिकल मदत याच्यासाठी निर्मला गजानन असं एक दुसरं फाउंडेशन आम्ही सुरू करतोय आणि त्याच्या माध्यमातून आपण सगळ्या गावाखेड्यामध्ये शाळांचं काम करणार आहोत जेवढं जमेल तेवढं करत राहूया धन्यवाद धन्यवाद नाना सर